शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी वीस मे ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर नऊ. अधिक माहितीसाठी संपर्क सत्तर तीस चोपन्न पंचेचाळीस सदुसष्ट. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेचे चेअरमन, आमचे मार्गदर्शक स्वप्नील आवाडे साहेब यांना पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँक लिमिटेड, सर्व अधिकारी, कर्मचारी आणि सभासद. इचलकरंजी शहरात बेकायदेशीर गायींची वाहतूक करणाऱ्या बोलेरो पिकअप गाडीचा हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी पाठलाग करून ही गाडी गावभाग पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिली. यात विनापरवाना जनावरांची वाहतूक केल्याप्रकरणी सागर निगवे, राहणार हातकणंगले, याला पोलिसांनी ताब्यात घेऊन गावभाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. इचलकरंजी शहरात बेकायदेशीरपणे गायींची वाहतूक केली जाते. अशा वाहनांवर विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि हिंदू कार्यकर्ते लक्ष ठेवून असतात. आज इचलकरंजी शहरात हातकणंगल्याहून कर्नाटकच्या दिशेनं एक बोलेरो पिकअपमधून आठ गायी मोठ्या प्रमाणात कोंबून जात असल्याची माहिती हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना मिळाली होती. यावेळी पंचगंगा नदीजवळ हा टेम्पो आला असता हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी या बोलेरो पिकअपला अडवून माहिती घेतली आणि पाहणी केली. त्यावेळी बोलेरो पिकअपमध्ये गायी असल्याचं निदर्शनाला आलं. यावेळी गायी कापण्यासाठी नेत आहेत का का विक्रीसाठी नेत आहेत याची माहिती घेण्यात आली. गाडीवरील ड्रायव्हर सागर निगवे यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. याची माहिती हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी गावभाग पोलिसांना दिली. घटनास्थळी येऊन पोलिसांनी बोलेरो पिकअप आणि आतल्या आठ गायींसह सुमारे साडेतीन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. तसंच सागर निगवे याच्यावर बेकायदेशीरपणे जनावरांची वाहतूक करणं, त्यांचं हाल करणं या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. या आठ गायी विक्रीसाठी नेत होता की कापण्यासाठी नेत होता याचा तपास गावभाग पोलीस करतायत. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी बेकायदेशीर जनावरांची वाहतूक करणारा बोलेरो पिकअप पकडून दिलाय. गावभाग पोलिसांनी या गायी ताब्यात घेतल्या असून सध्या या गायींची देखरेख गोशाळेमध्ये केली जाते. अधिक तपास P S I Shrikant Waghmare, Bajirao Pawar, Aditya Dundge, Amar Kadam, Ram Patil, Amit Kadam, Seema Dongre करतायत. या गुन्ह्याची फिर्याद आदित्य दुंडगे यांनी दिली आहे.